नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नवीन आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तसंच मित्रांनो आपल्या एक महत्त्वाचे अपडेट आहे बैलगाडा क्षेत्रात. मित्रांनो, उद्या होणाऱ्या वनश्री केसरी भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यत उद्या होणार होतं गुरुवारी 5. मित्रांनो, काही कारणास्तव ते पुढं ढकलण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, पुढं ढकलण्यात आलेलं आहे, ही सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी. व तसेच मित्रांनो, उद्या होणारे मोहनराव मदनेश्वर MM नाना यांच्या वाढदिवसानिमित्त होणार होतं, पण ते मित्रांनो काही कारणास्तव पुढं ढकलण्यात आलं, ते 6 जूनला होणार आहे. व तसं मित्रांनो 6 जूनला तर आदात मैदान होतं, तर मित्रांनो आदात मैदान हे पुढं ढकलण्यात गेलं आहे. त्याच्या जागी मित्रांनो ओपन मैदान होणार आहे 6 जूनला. मित्रांनो, आपल्या बैलगाडी क्षेत्रातले सर्व गाडा मालक व बैलगाड्या चाहत्यांनी नोंद घ्यावी की 6 तारखेला मैदान होणार आहे, वनश्री केसरी मैदान होणार आहे. मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, वाघरवाडी रोडला मित्रांनो होणार आहे हे मैदान. मित्रांनो, उद्या सर्व मालकांना एकच नोंद घ्या की 5 तारखेला मैदान न होणार, ते 6 तारखेला होणार. 6 तारखेला अवश्य उपस्थित राहा. धन्यवाद मित्रांनो.